नमस्कार, लोकसम्राट महाराष्ट्र न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सातारा जिल्ह्यातील कुणाची आघाडी पुढे असणार आहे आणि त्याच्यासाठी आणि ती आघाडी जाणून घेण्यासाठी आपल्याबरोबर आज आहेत लोकशाही मराठी न्यूजचे पत्रकार प्रतिनिधी सातारा कराड आणि पाटण प्रतिनिधी शशिकांत सूर्यवंशी. नमस्कार सर.
नमस्ते.
नमस्कार. सध्या मतदारांनी मतदारांचा कौल हा मतदानाच्या पेटीमध्ये बंद करून ठेवलेला आहे, तरी एक थोडासा अंदाज म्हणून आपण आज चर्चा करणार आहोत. तर आपण पाहूया कराड दक्षिणमधला मतदारांचा कौल आणि मतदारांनी केलेला मतदानाच्या टक्केवारीमुळे पृथ्वीराज चव्हाण माजी मुख्यमंत्री राहिले आणि त्यांचा एक मोठा एक गट त्या ठिकाणी होता. कसा असणार आहे आणि त्यांच्याबरोबर अतुलबाबा भोसले सुद्धा आहेत, कसा असणार आहे त्यांचा एकंदरीत सगळा निकाल?
कराड दक्षिण मतदारसंघाचा जर विचार केला तर त्या ठिकाणी अतिशय अटीतटीची लढत आत्तापर्यंत आपण पाहिलेली आहे. कारण माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते ते आहेत, त्यांची प्रतिष्ठापनाला लागलेली आहे. केंद्रामध्ये त्यांचं मोठं वजन असल्यामुळं त्यांना इथून विजय मिळवणं अतिशय महत्त्वाचा मानला जातो आहे. तर दुसरीकडे आपण पाहिलं तर भाजपने मोठी ताकद दिलेली, कोणतेही पद नसताना ताकद दिलेले नेते म्हणजे अतुल भोसले. दोन टर्म त्यांनी आपलं नशीब आजमावलं, मात्र त्यामध्ये ते अपयशी ठरले. तिसऱ्यांदा ते आपलं नशीब आजमावत आहेत आणि त्या ठिकाणी त्यांनी कोणतंही पद नसताना मोठ्या प्रमाणात निधी आहे ना कराड दक्षिणसाठी त्यांनी घेऊन आलेले आहेत. भाजपनं या ठिकाणी शहांची सभा घेऊन या ठिकाणचं वारं फिरवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर या ठिकाणी देवेंद्र फडणवीस देखील त्यांनी सभा घेतली. त्यामुळे या ठिकाणचा जो आता सध्या तरी चर्चेत असलेला मतदारसंघ म्हणून सातारा जिल्ह्यातला हा कराड दक्षिण मतदारसंघ ओळखला जातोय. आणि कराड दक्षिणमध्ये जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी अतुल भोसलेंचं पारडं जड यासाठी वाटतंय, कारण अतुल भोसले यांनी हॉस्पिटलच्या माध्यमातून, कारखान्यांच्या माध्यमातून आणि भाजपच्या मोठं त्या ठिकाणी निधी दिल्यामुळं सध्या त्यांनी त्यांचं जाळं पसरलेलं आहे. त्या ठिकाणी लोकप्रियता त्यांची वाढलेली आपल्याला पाहायला मिळाली होती. मधल्या काळामध्ये त्यांचा वाढलेला कमी पडलेला संपर्क हा त्यांना दोन टर्मला त्यांना अपयशी ठरला होता, त्यांना विजयाचा विरोध म्हणून ठरला होता. तर आता सध्या जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणचा जो आढावा घेतला तर त्या ठिकाणी अतुल भोसले यांचं ताकद वाढलेली दिसते. तर आपण दुसरीकडे पाहिलं तर पृथ्वीराज चव्हाण हे यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये फिरताना ते सक्रिय झालेल्या पाहायला मिळालं नाही. लास्टच्या 2 महिन्यामध्ये, 1 महिन्यामध्ये ते निवडणुका जाहीर झाल्यानंतर सक्रिय झालेले होते आणि तोपर्यंत भोसले यांनी मोठ्या प्रमाणात निधींच्या जोरावरती आपला प्रचार सुरू केलेला होता. आता पृथ्वीराज चव्हाण यांचा जर मोठ्या प्रमाणात पाहिला तर काँग्रेसला मानणारा मुस्लिम समाज हा कराड दक्षिणमध्ये मोठ्या प्रमाणात आहे. साधारण 50,000च्या आसपासचं जे मतदान आहे ते मुस्लिम समाजाचं आहे. त्यांची जमेची बाजू एक आहे, ती म्हणजे उदयसिंह उंडाळकर हे यापूर्वी 2019ला अपक्ष म्हणून त्यांनी अर्ज भरलेला होता आणि त्यावेळेला त्यांनी 29,000 मताचं मताधिक्य घेतलेलं होतं आणि तरी देखील पृथ्वीराज चव्हाण हे विजयी झालेले होते. आता 29,000चं मताधिक्य घेतलेले उंडाळकर हे आता एकत्र आल्यामुळं त्या ठिकाणी पृथ्वीराज चव्हाणांची ताकद वाढलेली आहे. पृथ्वीराज चव्हाण जर का निवडून याचं समीकरण आपण जर पाहिलं तर 29,000 जर जमा केले तर या ठिकाणी पृथ्वीराज चव्हाण यांचं पारडं जड दिसलेलं आपल्याला पाहायला मिळते. मात्र या ठिकाणी अतुल भोसले हे अतिशय सक्रिय राजकारणात झालेले आणि त्यांचा जो गट आहे तो चार्ज झालेला आपल्याला एका दोन्ही बड्या नेत्यांच्या सभेमुळे झालेला असल्यामुळं या ठिकाणी सध्या तरी या ठिकाणी अतुल भोसले यांचं पारडं आपल्याला जड दिसतंय. अशी आता कराड उत्तर दक्षिणची ही परिस्थिती आहे ती आता सध्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
म्हणजे अशा पद्धतीनं कुणाचाही निसटता विजय 2-4 हजार मतानं होऊ शकतो. म्हणजे हा कुणाचा सुद्धा असला तरी हा निसटता विजय मानला जाईल. त्याचबरोबर कराड उत्तरमध्ये बाळासाहेब पाटील आणि मनोज घोरपडे यांची काटेकी टक्कर असणार असं वाटत नाही. कारण काय की गेले 5 टर्म बाळासाहेब पाटील यांनी आमदारकी भोगलेली आहे आणि चांगला एक त्यांचं एक चांगलं जाळं आहे, ते चांगलं जाळं मतदारांच्या माध्यमातून कराड उत्तरमध्ये पेरलं गेलेलं आहे. कसं बघताय त्याकडे?
आपण असं म्हणता येणार नाही की त्यांना विरोध नाही किंवा त्यांना टफ फाईट नाही असं म्हणता येणार नाही, कारण गेल्या 5 टर्म जे बाळासाहेब पाटील आहेत ते निवडून आलेले आहेत. आता हा त्यांचा विजयाचा षटकार मारण्याच्या तयारीत आहेत ते, परंतु त्यांना आता आव्हान असणार आहे पुढं, कारण बाळासाहेब पाटलांचा जो कमी झालेला संपर्क मधल्या फळीला त्यांनी मानलेला, मधल्या फळीला मानलेले होते, मधल्या फळीला मानणारा नेता आणि तरुण युवकांना आयडॉल म्हणून त्यांची कुठेतरी छाप नव्हता त्यांच्यावर पडलेला, त्यामुळं त्यांना या ठिकाणी अडचण होऊ शकते. त्याचं कारण असं आहे की भाजपनं देवेंद्र फडणवीसांची सभा ही भाजपचे मनोज घोरपडे यांच्यासाठी आयोजित केलेली होती. हा कराड उत्तर मतदारसंघ हा 3 तालुक्यात विखुरलेला मतदारसंघ आहे. तिथला महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पाणी प्रश्न आहे. हणबरवाडे असेल, धनगरवाडे असेल किंवा लगतच्या तालुक्यामध्ये पाण्याचा जो काय तुटवडा निर्माण होणारा आहे किंवा पाण्याचा प्रश्न आहे तो ज्वलंत या ठिकाणी या विधानसभेच्या अनुषंगानं समोर आलेला होता. या वेळेला जे बाळासाहेब पाटील आहेत त्यांनी या सगळ्या पाणी संदर्भामध्ये कुठेही विधानसभेमध्ये म्हणजे मंत्रिमंडळामध्ये कुठेही ठोस काम केले नसल्यामुळे तिथं त्यांचा तो नाराज गट आहे तो त्यांना मारक ठरू शकतो. आणि दुसरी बाजू आपण बघितली तर धैर्यशील कदम हे भाजपचे जिल्हाप्रमुख जिल्हाध्यक्ष आहेत. हे एकत्र भाजपच्या छताखाली आल्यामुळं आता या ठिकाणी ताकद त्यांची नक्कीच वाढलेली आहे. आपण 2019चा जर विचार केला तर या ठिकाणी शिवसेनेतून 2019ला जे दर्शील कदम आहेत हे लढले होते. त्यावेळेला त्यांना 49,000च्या आसपास, 50च्या आसपास त्यांना मताधिक्य पडलेलं होतं आणि ते मताधिक्य जर का भाजपला आता आहे असं पडलं तर मात्र या ठिकाणी बाळासाहेब पाटील यांना टफ फाईट होऊ शकते. कारण बाळासाहेब पाटील हे 80-84च्या आसपास मतांनी हजारच्या मतांनी निवडून आले, म्हणजे आसपास त्यांना मतदान पडलेलं, त्यामुळं ते मतांची विभागणी झालेली होती. ह्या दोघं एकाच छताखाली आल्यामुळं त्या ठिकाणी बाळासाहेब पाटलांना देखील याचा फटका बसण्याची दाट शक्यता आहे. तर या ठिकाणी रासपने देखील उमेदवार दिलेला आहे, तो म्हणजे सोमनाथ चव्हाण. सोमनाथ चव्हाण यांच्या देखील मताधिक्याकडे दोघांच्या विजयाचं गणित लागून राहिल्याचं चित्र सध्या तरी चर्चेत आहे. मात्र आता सोमनाथ चव्हाण यांना किती मतदान पडतं आहे, कारण नौका उमेदवार आहे, त्यांना किती मतदान पडतं आहे याकडे आता राजकीय विश्लेषकांचं मत राहिलेलं आहे. मात्र सध्या तरी जर आपण पाहिलं तर या ठिकाणी बाळासाहेब पाटलांचं पारडं सध्या तरी जड होतं आहे. कारण याचं की मनोज घोरपडे यांना तिकीट दिल्यानंतर या ठिकाणी तिकीटची रेस चाललेली होती. मनोज घोरपडे हेही तिकीट मागत होते, तर दर्शील कदम देखील तिकीटसाठी आग्रही होते. ह्या दोघांच्या जर अंतर्गत जर काय डिस्प्यूट मॅटर काय झाला तर मात्र याचा फायदा बाळासाहेब पाटलांना होऊ शकतो. त्यामुळं इथली लढाई आहे ती देखील तुम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे या ठिकाणी 1000, 2000, 5000, 7000च्या फरकानं होऊ शकते असं चित्र सध्या कराड उत्तरमध्ये तरी आपल्याला पाहायला मिळतंय.
म्हणजे बाळासाहेब पाटील तरी पुढे दिसत आहेत, अंदाज पाटील पुढे दिसत आहेत.
सध्या तरी बाळासाहेब पाटील पुढे दिसत आहेत.
त्याच पद्धतीनं पाटण मतदारसंघामध्ये तिहेरी लढत झाली. त्यामध्ये शंभूराज देसाई, हर्षद कदम आणि सत्यजित पाटणकर. सत्यजित पाटणकर हे राष्ट्रवादी गटातले असून त्यांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी अर्ज भरला आणि हर्षद कदम हे आणि शंभूराज देसाई हे शिवसेनेतून दोघांचाही अर्ज असला तरी उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शिंदे गट असं हे दोघांचं समीकरण आहे. त्यामुळं शंभूराज देसाई यांच्या मतामध्ये दुभागणी झालेली आहे. त्यामुळं कसं होणार आहे पाटण तालुक्यातला मतदारांचा कौल, काय होणार आहे?
खरं तर आपण पाहिलं तर पाटण तालुका हा दुर्गम तालुका आहे आणि या तालुक्यामधले प्रतिस्पर्धी हे पाटणकर विरुद्ध देसाई असं समीकरण आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळालं आहे. या ठिकाणी पक्षाला मानणारा वर्ग कमी आहे आणि या ठिकाणी दोन्ही घराण्यांना मानणारा वर्ग जास्त आहे. त्यामुळे इथली लढाई आहे ती दोन घराण्यांची लढाई आपल्याला पाहायला मिळाली आत्तापर्यंतच्या काळामध्ये. त्यामुळे चुरशीच्या लढती देखील पाहायला मिळाल्यात का. आणि आत्तापर्यंत आपण जर या ठिकाणी पाहिलं तर काही 2-2.5 वर्षापूर्वी या ठिकाणी शिवसेनेत फूट पडली आणि शिवसेनेत फूट पडल्यानंतर शंभूराज देसाई हे शिंदे सरकारांबरोबर गेले आणि त्यामुळं या ठिकाणी आता जर असं समीकरण पाहिलं तर शिंदे गटाचं जे शिवसेनेचं जे मतदान आहे ते विभागणी झाली आणि हर्षद कदम हे जिल्हाप्रमुख होते, त्यांना काही अंतर्गत वादामुळे त्यावेळेला जिल्हा प्रमुख पदावरून त्यांना पायउतार करण्यात आलेलं होतं. तो एक त्यांची चीड होती आणि त्या चीड निर्माण झाली होती आणि त्यांनी पुन्हा एकदा जे शंभूराज देसाई शिंदेंबरोबर गेल्यामुळं ते स्वतः या ठिकाणी आपला मूळ ठाकरेंचा गट सांभाळण्यास यशस्वी ठरलेले होते हर्षद कदम. त्यामुळे आता हर्षद कदम यांच्यात आता ही जरी त्यांना तिकीट पक्षानं दिलं असलं तरी मात्र प्रतिस्पर्धी मोठा गट म्हणून देसाई विरुद्ध पाटणकर असा आहे आणि पाटणकरांनी अपक्ष अर्ज भरल्यामुळं या अगोदर देखील तुम्ही पाहिलं असेल की लोकशाहीवरती पण आपण दाखवलं होतं की या ठिकाणी सांगली पॅटर्न घडू शकतो. त्याचं कारण असं होतं की जर का शिवसेनेतली जी मताची विभागणी झाली तर याचा फायदा नक्कीच होणारा हा पाटणकरांना होणार आहे. सध्या तरी आता जर चित्र पाहिलं तर 2900 कोटीचा जो विकास निधी आहे या विकास निधीच्या जोरावरती शंभूराज देसाई हे निवडणुकीला सामोरे गेलेले आहेत. मात्र त्यांच्या अंतर्गत जे झालेले निकृष्ट कामांच्या जोरावरती ज्यांनी विरोधकांनी याचा प्रचार केला आणि सोशल मीडियावरती देखील त्यांनी सक्रिय मोठ्या प्रमाणात मधल्या काळामध्ये आपण पाहिलं असेल की कशा पद्धतीनं झालेले कॉन्ट्रॅक्टरांनी केलेला निकृष्ट कामं, त्याचबरोबर टक्केवारीचा हा जो काही मुद्दा होता तो देखील मुद्दा असेल. त्याचबरोबर या ठिकाणी नाराज आयारामांची जास्त गर्दी ही शिंदे गटात झाल्यामुळे देसाईंकडे झाल्यामुळं जे पूर्वीचे त्यांच्याबरोबर असलेले नाराज गट हा याचा देखील त्यांना फटका बसू शकतो. अशी जी समीकरणं होती ही समीकरणं जर आपण ते समोर डोळ्यासमोर ठेवली तर या ठिकाणी आता कोणाला पारडं कोणाचं जड होईल हे सांगता येत नाही. त्याचं कारण असं की जर का हर्षद कदम यांनी जर मोठ्या प्रमाणात जर या ठिकाणी मताधिक्य घेतलं तर मात्र या ठिकाणी अपक्ष उमेदवार निवडून येऊ शकतो. अन्यथा या ठिकाणी जर हर्षद कदम कमी पडले तर या ठिकाणी आपण जर पाहिलं तर शंभूराज देसाई हे विजय होऊ शकते. विजय होण्यासाठी शंभूराज देसाईने चौकार मारणार का याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे. फुटीनंतर त्यांच्यावरती बऱ्याच ठिकाणाहून दडपण येऊ शकतं किंवा आपण त्यांना म्हणू शकतो त्यांना विरोध वरूनपासून खालीपर्यंत त्यांना विरोध होऊ शकतो. कारण त्यांचं वाढलेलं प्रस्थ, त्यांनी शिंदेंबरोबर घेतलेली भूमिका आणि शिंदेंच्या दोन पाऊल पुढे टाकलेलं पाऊल या सगळी समीकरणं विरोधकांसाठी कुठेतरी या ठिकाणी खोचत होती आणि त्यामुळं शंभूराज देसाईंना विरोध करण्यासाठी चारी बाजूनं या त्यांचा पराभवासाठी सापळा रचला असला तरी मात्र 2900 कोटी विकास कामांच्या जोरावर शंभूराज देसाई हे निवडणुकीला सामोरे गेलेले आहेत. आता पाटणकरांचा जर विचार केला तर पाटणकर गेल्या अनेक दिवसापासून राजकारणात सक्रिय आहेत. त्यांनी देखील विक्रमसिंह पाटणकर हे माजी बांधकाम मंत्री झाले आहेत, कॅबिनेट मंत्री झालेले आहेत आणि त्यामुळे त्यांना गाढा अनुभव देखील आहे. अनुभवच्या जोरावर लास्टच्या वेळेला निवडणूक प्रचाराच्या त्यांनी सहानुभूती भावनिक साथ गाठली मतदारांना आणि या मतदारांना भावनिक साथ गाठल्यानंतर मात्र मतदार देखील त्यांच्या गटात नवचैतन्य निर्माण करण्यास ते यशस्वी ठरलेले आहेत. आता जर दुसरीकडे विचार केला तर पाटणकर जे सतीश पाटणकर आहेत यांचा मोठ्या प्रमाणात विखुरलेला जो व्यवसाय बिझनेस व्यवसायामध्ये त्यांचं प्रस्थ मोठ्या प्रमाणात आहे. साखर त्यांचा आता जे नवीन कारखाना त्यांनी निर्मिती केलेली आहे, त्याचबरोबर छोटे मोठे हॉटेल व्यावसायिक आहेत, दूध डेअरी आहे, शिक्षण संस्था आहेत, यातून मोठ्या प्रमाणात नोकरी व्यवसाय आहेत आणि सध्या ते एका जबाबदार पदावरती आहेत, म्हणजे सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे ते संचालक आहेत. यामुळे या ठिकाणी मोठा त्यांचा जनसंपर्क आहे आणि या जनसंपर्काच्या जोरावर आणि या ठिकाणी कर्मचाऱ्यांच्या जोरावर या ठिकाणी त्यांना विजय खेचून आणू शकण्यास ते यशस्वी ठरू शकतात. कारण जे आता तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे जर का हर्षद कदम यांनी विभागणी केली तर मात्र या ठिकाणी सतीश पाटणकर नक्कीच विजय होतील. आणि दुसरं जर आपण बाजूला केली तर आपल्याला आतापर्यंत त्यांना शिवसेनेतून क्रॉस वोटिंग झाल्याचं आपल्याला आतापर्यंत चर्चेतनं समजतंय. जर ते क्रॉस वोटिंग झालं, जर रिक्षाच्या बाजूनं झालं असेल तर मात्र या ठिकाणी शंभूराज देसाईंना धोक्याची घंटा बसू शकते.
झाला असेल
कारण या ठिकाणी जर कोण निवडून यायचं म्हटलं तर 1500, 2000, 3, 3500च्या आसपासमध्ये हा निवडून येऊ शकतो. असं झालं तर मात्र, नाही झालं तर मात्र
तर आत्ता पुढं कोण वाटतंय?
आता सध्या तरी आपल्याला शंभूराज देसाईंचं पारडं जड वाटतंय, कारण 10-15, 10-12 हजारच्या फरकानं किंवा 8-10 हजारच्या फरकानं शंभूराज देसाई निवडून येऊ शकतात. जर का क्रॉस वोटिंग झालं नसेल तर, हर्षद कदमानी जर मतदान शिवसेनेचं घेण्यास कमी पडले असतील तर. त्यामुळे हर्षद कदमांवरती सध्या तरी निकालाचं चित्र आहे ते हर्षद कदमांवरती आपल्याला पाटण तालुक्यातलं तरी पाहायला मिळत आहे.
तर अशा पद्धतीनं पाटण तालुक्यातील तर शंभूराज देसाई पुढे चालताना दिसत आहेत. तर अशा पद्धतीनं सध्या कौल चाललेले आहेत. त्याच पद्धतीनं सातारा मतदारसंघामध्ये शिवेंद्रराजे भोसले यांचाही एकतर्फी विजय होईल असं दिसत आहे मतदारांच्या मतपेटीमधून. त्याच पद्धतीनं वाईमध्ये अरुणादेवी पिसाळ, मकरंद पाटील आणि पुरुषोत्तम जाधव हे तीन उमेदवार तिहेरी लढत चालू होती. मात्र मकरंद पाटील विजय होतील. त्यांचं जे मतदारांचं जाळं आहे हे खूप मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे तिथून मकरंद पाटील यांचा विजय होण्याची दाट शक्यता दिसत आहे आणि तसं मकरंद पाटील पुढेही चाललेले आहेत. त्याच पद्धतीनं कोरेगाव मतदारसंघामध्ये शशिकांत शिंदे आणि महेश शिंदे हे दोन्ही विधानसभेचे आमदार एकामेकासमोर ठाकल्यामुळं इथे मात्र काटेकी टक्कर होण्याची दाट शक्यता आहे. आणि जर विकास कामाचा जोर जर पाहिला तर विकास कामाच्या जोरावर महेश शिंदे हे निवडून येतील असं यांचा विजय होईल असं प्रथमदर्शनी तरी दिसत आहे. त्याच पद्धतीनं मान मतदारसंघामध्ये जयकुमार गोरे आणि प्रभाकर घारगे हे दोन उमेदवार आपल्या आमनेसामने असले तरी जयकुमार गोरे यांची विजय होण्याची शक्यता जास्त प्रमाणात दिसत आहे. तसंच जर आपण पुढे गेले तर फलटण मतदारसंघ जो आहे, फलटण मतदारसंघामध्ये विजय चव्हाण विजय होण्याची दाट शक्यता आहे आणि ते विजयी होतील असं फलटण मतदारसंघातून दिसून येत आहे. असा आहे सातारा जिल्ह्यातील मतदारांचा म्हणजे उमेदवारांचा कौल आहे. मतदारांनी मतदान पेटीमध्ये आपलं मतदान टाकलेलं आहे आणि हा उमेदवारांचा कौल आहे. एकूण 3 ते 4 असा फॉर्म्युला सातारा जिल्ह्यात आपल्याला पाहायला मिळेल. हे सर्व अंदाज आहेत, हे सर्व अंदाज इकडे तिकडे होऊ शकतात. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटूया पुढील बातमीत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.